नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. कॅन्सर हा अचानक होत नाही, तर तो हळूहळू वाढत जातो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण योग्य तपासणी कॅन्सरची आपण केव्हा केली पाहिजे आणि योग्य तपासणी जर आपण योग्य निदान लवकर झालं कॅन्सरचं तर आपण पूर्णपणे कॅन्सरमधनं बरं होऊ शकतो, याविषयीचीच माहिती जाणून घेणार. डब्ल्यू एच ओ नुसार तीस ते पन्नास टक्के कॅन्सर टाळता येऊ शकतात जर आपण आपल्या जीवनशैलीमध्ये सुधारणा केली आणि वेळेवर स्क्रीनिंग म्हणजेच कॅन्सरच्या तपासण्या केल्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की पुरुषांमध्ये होणारा जो कॅन्सर आहे ते कोणते कॅन्सर आहे, त्यासाठी कोणत्या तपासण्या कराव्या, महिलांमध्ये होणारे कोणते कॅन्सर आहेत आणि त्यासाठी आपण कोणत्या तपासण्या कराव्यात, कॅन्सरचा धोका नेमका कोणाला आहे आणि कोणत्या वयोगटामध्ये कॅन्सरचा धोका जास्त असतो आणि कोणत्या वयापर्यंत आपण कॅन्सरची तपासणी स्क्रीनिंग करावी. तर चला आता जाणून घेऊयात पुरुषांमध्ये होणारे कॅन्सर आणि त्यासाठीच्या स्क्रीनिंग टेस्ट विषयी माहिती. तर भारतामध्ये आपण जर पुरुषांमध्ये बघितलं तर ओरल कॅन्सर म्हणजेच तोंडाचा होणारा कॅन्सर खूप जास्त प्रमाणामध्ये सापडत असतो. तो तंबाखू, गुटखा, पान मसाला, सिगारेट याच्या सेवनामुळे होत असतो. तर आपण दरवर्षी जे काही गुटखा खाणारे असतील, पान मसाला, तंबाखू खाणारे असतील तर त्यांनी आपल्या तोंडाची व्यवस्थित तपासणी केली पाहिजे. ई एन टी सर्जन जे आहे त्यांच्याकडनं तोंडामध्ये पांढरे लाल डाग आलेले असतील किंवा जखम लवकर बरी होत नसेल तर त्याकडे दुर्लक्ष करू नका, लगेच आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. त्यानंतर फुफ्फुसाचा कॅन्सर, ज्यांना स्मोकिंग म्हणजेच धूम्रपानाची सवय आहे त्यांना फुफ्फुसाचा कॅन्सर होण्याची शक्यता जास्त असते. त्यासाठी वर्षातून एकदा तुम्हाला जर ह्या सवयी असतील तर एक्सरे करावा आणि हाय रिस्क पेशंट असेल तर त्यांनी लो डोस मध्ये सिटी स्कॅन करावा. त्यानंतर प्रोस्टेट कॅन्सर, तर वयाच्या पन्नासी नंतर आपण P S A blood test असेल किंवा डिजिटल रेक्टल एक्झामिनेशन केलं पाहिजे. आणि जर आपल्या कुटुंबामध्ये प्रोस्टेट कॅन्सरची हिस्ट्री असेल तर आपण ह्या तपासण्या कराव्या. त्यानंतर आतड्याचा कॅन्सर म्हणजेच कोलोन कॅन्सर असेल तर वयाच्या चाळीसी पंचेचाळीसी नंतर त्याची जर तुम्हाला हिस्ट्री असेल घरामध्ये आतड्याच्या कॅन्सरची कोणाला, तर आपण स्टूल ऑकल्ट स्टूल जे आहे ते आपण केलं पाहिजे.
त्यानंतर कोलोनोस्कोपी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आपण केलं पाहिजे, आपल्याला जर आतड्याच्या कॅन्सरची शक्यता वाटत असेल तर. त्यानंतर हे झाले पुरुषांमध्ये होणारे कॅन्सर. आता आपण बघूयात की महिलांमध्ये होणारे कॅन्सर काय आहेत त्याविषयीची माहिती. तर महिलांमध्ये जर आपण बघितलं तर स्तनाचा कॅन्सर खूप मोठ्या प्रमाणामध्ये महिलांमध्ये सापडत असतो. भारतीय महिलांमध्ये याचं प्रमाण जास्त आहे. तर दर महिन्याला महिलांनी त्यांच्या स्तनाचे म्हणजेच ब्रेस्ट एक्झामिनेशन करावे आणि वयाच्या चाळीशी नंतर वर्षातून एकदा तरी मॅमोग्राफी करावी. आपल्या स्तनामध्ये गाठ असेल किंवा स्तनामधून स्त्राव होत असेल, स्तनाच्या आकारामध्ये बदल झालेला असेल तर लगेच आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. त्यानंतर गर्भाशयाच्या मुखाचा म्हणजे सर्वायकल कॅन्सर असेल तर तो सुद्धा सापडत असतो. तर एच पी व्ही इन्फेक्शन असेल त्यामुळे तो होत असतो. त्यासाठी आपण पॅप्समेअर नावाची तपासणी वयाच्या पंचवीस ते तीस वर्षामध्ये जी स्त्री आहे तिची करावी. एच पी व्ही टेस्ट आपण करावी. तर यामधनं जर आपण लवकर अर्ली टेस्ट केल्या तर आपल्याला कॅन्सर सापडण्यास मदत होत. त्यानंतर अंडाशयाचा कॅन्सर महिलांमध्ये ओव्हरियन कॅन्सर असतो. याची लक्षणं साधारणतः उशिरा दिसतात, पण आपण जर पेल्विक एक्झामिनेशन किंवा सोनोग्राफी केली तर आपल्याला हा कॅन्सर डायग्नोस होण्यास मदत होत असते. त्यानंतर कोलोन कॅन्सर आहे. वयाच्या पंचेचाळीशी ते पन्नासी नंतर हा कॅन्सर याच्या जी काही स्टूल एक्झामिनेशन आहे किंवा कोलोनोस्कोपी डॉक्टरांच्या सल्ल्याने आपण केली पाहिजे. तर कोणाला जास्त धोका आहे कॅन्सरचा? तर जे लोक तंबाखू, गुटखा, सिगारेटचं सेवन करत असतील, जास्त प्रमाणामध्ये मद्यपान करत असतील, लठ्ठपणा असेल, व्यायामाचा अभाव असेल किंवा मग कॅन्सरची हिस्ट्री असेल अगोदर घरामध्ये कोणाला, किंवा H P V, hepatitis B आणि सी चं इन्फेक्शन झालेलं असेल, मधुमेह असेल आणि वाढत्या वयासोबत कॅन्सरचा धोका देखील वाढत जातो. आता कॅन्सर टाळण्यासाठी नेमकं आपण काय करावं? तर तंबाखूचं सेवन पूर्णपणे बंद करायचं आहे, मद्यपान मर्यादित प्रमाणामध्ये करायचं आहे, दररोज तीस मिनिटे व्यायाम करा, बॅलन्स डाएट म्हणजेच संतुलित आहार घ्या, आपलं वजन नियंत्रणात ठेवा, H P V hepatitis B ची लस घ्या, नियमित स्क्रीनिंग करा कॅन्सरची. ह्या गोष्टी केल्याने आपण कॅन्सरपासून दूर राहू शकतो. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि डॉक्टर अभिस क्लिनिक ह्या युट्यूब चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.